श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. ओम नमः शिवाय. नमस्कार, सखी सुनयना चॅनलवर मी सुनयना आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण मढीचा राजा श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेतलंय आणि आता मढीपासून 10 किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या श्री वृद्धेश्वर महादेव मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत तिथली महती, तिथला महिमा. प्राचीन काळात श्री चैतन्य मच्छिंद्रनाथांनी या स्थानावरती एक महायज्ञ केला होता आणि या यज्ञाकरिता 33 कोटी देवदेवता उपस्थित होत्या. यज्ञानंतरचा जो अन्नप्रसाद वाटप करण्यात आला तो या मंदिरापासून ते पुढे 8 किलोमीटर इतक्या अंतरापर्यंत अशी देवतांची पंगत बसली होती आणि या पंगतमुळेच इथून पुढे 8 किलोमीटर इतक्या अंतरावर असणाऱ्या गावाला Devrai असं नाव मिळालं.
खूपच सुंदर, शांत, रमणीय असं हे मंदिर आणि फारच प्राचीन काळापासून इथे आहे.
इथपर्यंत कसं पोहोचायचं याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. गर्भगिरी पर्वत रांगांमधील घाटशिरस जवळील या एका दरीमध्ये श्री आदिनाथ Mahadev हे वृद्धेश्वराच्या रूपाने वास्तव्य करतायत. श्री क्षेत्र Vridheshwar हे नाथ पंथांचे आद्य शक्तिपीठ आहे. श्री गोरक्षनाथ स्त्री राज्यातून मच्छिंद्रनाथांना परत आणत असताना मैनावती राणींनी मच्छिंद्रनाथांना एक सोन्याची वीट दिली होती. ती पाहून त्यांना अस्वस्थ झालं. संधी मिळताच त्यांनी ती सोन्याची वीट दूर भिरकावून दिली. मच्छिंद्रनाथांना हे समजताच त्यांनी सोन्याची वीट कुठे आहे अशी विचारणा करताच गोरक्षनाथांनी त्यांना सोन्याची वीट दूर भिरकावून दिल्याचं सांगितलं आणि तुम्हाला सोने हवेत कशाला असं म्हणून त्यांनी जवळची उदी घेऊन ती मंत्रून एका डोंगरावर फेकली आणि हा जो सभोवतालचा गर्भगिरी पर्वत आहे त्याला क्षणात सोन्याचा डोंगर केला. गोरक्षनाथांना मिळालेली ही सिद्धी पाहून मच्छिंद्रनाथांना अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी ही सर्व परीक्षा घेत असल्याचं सांगितलं. आता या सोन्याच्या डोंगराचं करायचं काय, तर याच वेळेस मच्छिंद्रनाथांनी एक इच्छा व्यक्त केली की या स्थानावरती अन्नदानाचा कार्यक्रम व्हावा आणि एक महायज्ञ करण्यात यावा. सोन्याचा डोंगर कुबेराच्या स्वाधीन करण्यात आला आणि कुबेराने सांगितलं की मला कमी पडलं तर मी या सोन्याच्या डोंगरामधून घेईल, तोपर्यंत हा अदृश्य रूपात ठेवूया. यज्ञाकरिता लागणाऱ्या सामग्री कुबेराने आणून दिल्या. गोरक्षनाथांनी अन्नदानाची जबाबदारी स्वीकारली. Mahadev आपल्या सहकुटुंब सहपरिवार या कार्यामध्ये सामील झाले. या यज्ञाकरिता 33 कोटी देव इथे उपस्थित होते.
महायज्ञानंतर अन्नप्रसादाचा मोठा कार्यक्रम इथे झाला आणि या मंदिर परिसरापासून ते पुढे 8 किलोमीटर इतक्या अंतरापर्यंत सर्व देवांची पंगत बसली होती आणि या पंक्तीमध्ये तूप वाढण्याचं काम हे स्वतः साक्षात महादेवांनी केलं. महादेवांनी एका वृद्ध माणसाचं रूप घेतलं आणि त्यांनी या पंक्तीमध्ये तूप वाढण्याचं काम केलेलं. त्यामुळेच या स्थानावरती त्यांना Vridheshwar mahadev असं नाव मिळालं. या स्थानावर जो महायज्ञ करण्यात आला तो हाच यज्ञकुंड आहे आणि याची धुनी अखंड तेवत आहे. या सोहळ्यानंतर Mahadev स्वतः Vridheshwar या नावाने पिंडरूपात या स्थानावरती वास्तव्य करतायत आणि त्यांच्यासमोर नंदी आणि त्यांच्यासह नंदीची पत्नी कामधेनू गाय हे दोघं जण मंदिरात एक मोठा प्रकाश झाल्यामुळे त्यांनी अशी मान झुकवली. जसं आपल्यासमोर एखादा प्रकाश झाला की आपण मान थोडी वळवतो, त्याप्रमाणे या नंदीची मान या स्थानावरती वळलेली दिसते. आणि इथेच नारदाची मूर्ती देखील आपण पाहतोय. हे सर्व काही पाहताना असं जाणवतं की त्या काळातला हा प्रसंग कुणीतरी फ्रीज करून ठेवलेला आहे. या मंदिरात प्रवेश करताच एक सुखद गारवा जाणवतो आणि सकारात्मक ऊर्जा संपूर्ण परिसरामध्ये जाणवत राहते. मंदिरात प्रवेश करताच आपलं लक्ष वेधून घेते ती ही भव्य घंटा. ही मूळ घंटेची प्रतिकृती आहे, परंतु मूळ घंटेवर लिहिल्याप्रमाणेच याही घंटेवरती शिलालेख कोरलेला आहे की प्राणदेव रायांनी 11व्या शतकामध्ये ही घंटा या मंदिरात दिलेली आहे.
दर मकर संक्रांतीला
तिला हा टोप महादेवाच्या पिंडीवरती ठेवला जातो, परंतु हा टोप आता वाढवून घ्यावा लागला, कारण का महादेवाची पिंड ही गव्हाच्या आकाराने दर वर्षाला वाढत असते, त्यामुळेच तिचं माप या टोपामुळे समजून येतं. नवनाथांची सुंदर अशी तसबीर. मुख्य गाभाऱ्याजवळ हे गणपतीचं छान मंदिर आणि कालभैरव महाराज, आई रेणुका माता यांचंही आपण दर्शन घेतो. चला तर आता आपण दर्शन घेऊया श्री वृद्धेश्वर महाराजांचं. दारावरती सुंदर असं नक्षीकाम आहे. आतमध्ये शूटिंगला परमिशन नव्हती, त्यामुळे मला इथल्या पुजारींनी त्यांच्या जवळील काही व्हिडिओज दिलेले आहेत, ते मी आपल्या पुढे सादर करते. या मंदिरातील शिवलिंग स्वयंभू आहे आणि या शिवलिंगाला म्हातारदेव असं देखील ओळखतात. या शिवलिंगाच्या बरोबर मधोमध एक खळगा आहे आणि त्यातून गंगा सतत प्रवाहित होत असते. पूर्वी ही गंगा इतक्या तीव्र स्वरूपात प्रवाहित व्हायची की आजूबाजूची सर्व शेती आणि गावं वाहून जातील आणि याकरिताच स्वतः पार्वती माता इथे प्रकट झाली आणि तिने हात जोडून महादेवांना विनंती केली आणि ही गंगा हिचा स्रोत थोडा सौम्य करण्यास प्रार्थना केली. 12 वर्ष Shankar maharaj या स्थानावर वास्तव्यास होते. चित्रकूटच्या योगाभ्यानंद सद्गुरू श्री माधवराज महाराजांची आपण तसबीर पाहतोय.
Mahadev आणि पार्वती माता ज्या वेळेस या स्थानावरती आले त्यावेळेस या नंदीवरून आले होते आणि हा नंदी त्यानंतर शिलारूपामध्ये इथे स्थिर झाला. वृद्धेश्वराचं दर्शन घेऊ आणि सोन्याचा डोंगर पाहू या उद्देशाने काशी इथले काही लोक या स्थानावर आले, परंतु इथे केवळ दगड आणि माती पाहून त्यांना वाटलं की इथे काहीही नाहीये. परंतु या मंदिरामध्ये त्यांनी पारायण केलं होतं. त्या पारायणाच्या प्रत्येक अध्यायानंतर ते इथल्या पिंपळाच्या झाडाचं पान तोडून त्या अध्यायानंतर ठेवत असत. पारायण पूर्ण होताच ते काशीला जाण्यासाठी निघाले तेव्हा इथली दगड माती घेऊन तिथल्या लोकांना दाखवायला की इथे सोनं वगैरे काही नाहीये. आणि ते तिथे काशीला गेल्यावर त्यांनी आपल्या जवळचं सगळं सामान उघडून पाहताच त्यातले दगड माती हे सोन्याचं झाले होते आणि शिवाय ते जे पारायण वाचत होते त्यातलं प्रत्येक पिंपळाचं पान हे पण सोन्याचं झालं होतं. मग त्यांना ही प्रचिती आली आणि त्यांनी जवळचं हे सर्व सोनं विकून स्वतःच्या पैशांनी या Vridheshwar महादेवाच्या बाजूला हे छोटंसं असं काशी विश्वनाथ मंदिर उभारलं. Vridheshwar हे नाव महादेवाने वृद्ध रूप घेतल्यामुळेच त्यांना मिळालं आणि याखेरीज ब्रह्मपुराणामध्ये असा देखील उल्लेख आहे की हे मंदिर वृद्धा नदीच्या काठी वसलेलं आहे, म्हणूनच या मंदिराला Vridheshwar असं म्हणतात. इथल्या परिसरामध्ये अनेक पक्षी, मोर पाहायला मिळतात. गणेशाचं सुंदर असं मंदिर. या मंदिरावरील नक्षीकाम खूप मनोहारी आहे. इथेच अष्टमहासिद्धी महाशक्तींचं सुंदर मंदिर आहे. मच्छिंद्रनाथांनी जेव्हा इथे यज्ञ केला त्या यज्ञानंतर अन्नदान सेवेसाठी अष्टमहासिद्धी आणि अन्नपूर्णा मातेने खूप मोठं योगदान दिलेलं आहे. या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये दगडी बांधकाम असलेली संरक्षक भिंत आहे आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या मागील बाजूस जंगल परिसर आहे आणि तिथे औषधी वनस्पती सापडतात. आपण या मागील बाजूच्या रस्त्याने गेलो असता तिथे गौतमी बारव आहे. या बारवमधील म्हणजेच या गौतमी विहीरमधील पाणी अतिशय निळसर हिरवट असतं. ते इतकं सुंदर रंगाचं आहे आणि तिथेच शेजारी आपल्याला कपिल मुनींचं दर्शन होतं आणि तिथेच ही शिवपिंडी देखील आहे. इथे शेजारी श्री ज्ञानेश्वर महाराजांचं सुंदरसं मंदिर आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं की त्यांच्या मागील बाजूस आई रेणुका मातेचं सुरेख मंदिर दिसतंय. इथे देखील आपण नतमस्तक होतो. याच मंदिरात राहून धनकवडी बाबा म्हणजेच पुण्यातले श्री Shankar maharaj या स्थानावरती काही काळ वास्तव्यास होते आणि ते इथे वृद्धेश्वराची सेवा करीत. इथे पोहोचण्यासाठी आपल्याला जवळील रेल्वे स्थानक अहमदनगरला यावं लागेल. अहमदनगरपासून पाथर्डीपर्यंत 52 किलोमीटरचा प्रवास आहे. अहमदनगर रेल्वे स्थानकापासून आपल्याला माळीवाडा बस स्टँडवर यावं लागेल आणि तिथपासून आपल्याला पाथर्डीला जाणाऱ्या अनेक बसेस मिळतात.
तर अहमदनगर ते Pathardi अशा बसने आपण Devrai या गावामध्ये उतरायचं आणि तिथपासून आपल्याला Vridheshwar जवळ आहे. अथवा तुम्ही अहमदनगर ते Pathardi मार्गावर असणाऱ्या Tisgao या गावात उतरून तिथूनच एक ऑटो करून मढी इथल्या श्री कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेऊन पुढे वृद्धेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायचं आणि इथूनच पुढे मायंबा इथल्या श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचं दर्शन घ्यायचं. अशा रीतीने आपण Pathardi मार्गातल्या या तीन महत्त्वाच्या स्थानांवर एकाच वेळेस दर्शनाला जाऊ शकतो. सखी सुनयना चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अनेक माहितीपूर्ण व्हिडिओज माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या स्थानावरती सुंदर माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.